ह्या आहेत ज्वारीच्या लाह्या आणि त्या कशा करायच्या ते आज आपण पाहणार आहोत. एक वाटी ज्वारी घ्यायची आहे, पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि त्यात एक वाटीभर ज्वारी घालून घ्यायची आहे आणि 2 मिनिट ह्याला अशीच उकळी घ्यायची आहे काढून आणि गॅस बंद करून 5 मिनिटे झाकून ठेवायचं आहे आणि त्यावरचं पाणी निथळून ही ज्वारी बाजूला काढून घ्यायची आहे. आणि ही ज्वारी एका कॉटनच्या कपड्यावर आपल्याला सुकायला ठेवायची आहे पाणी निथळून घेऊन. हे ज्वारी रात्रभर सुकवून घ्यायची आहे आपल्याला. हे तुम्ही रात्री प्रोसेस करून ठेवू शकता. आणि नंतर जाड बुडाची कढाई घ्यायची आहे आणि अगोदरच गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये थोडीशी ज्वारी घालून घ्यायची आहे आपली आणि थोडंसं फिरवून घ्यायचं कारण गरम होईल ज्वारी अशी. आणि वरती ताट ठेवायचे आणि ह्या अशा लाह्या फुटू फुटू लागतात त्या. ह्या बघा कशा उमललेल्या आहेत पहा. काहीच अवघड नाही या ज्वारीच्या लाह्या बनवायच्या, अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता.